आज इथे आपण अजिबात खिसणीचा वापर न करता हातानेच तयार केलेले बटाट्याचे लांब असे मोठे मोठे उभ्या आकाराचे बटाट्याचे किसची रेसिपी बघणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी लांब सडक असे बटाट्याचे किस दिसत आहेत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. या बटाट्याच्या किसमध्ये एक सिक्रेट पदार्थ घातल्याने हे बटाट्याचा किस अगदी 2 ते 3 वर्षही छान टिकून राहतो. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
आज आपण खिसणीचा वापर न करता बटाटा खीस तयार करून घेणार आहोत. हे बटाट्याचे खीस साधारण 1 ते 2 वर्ष असेच छान टिकून राहतात. तर इथे मी 1.5 किलो बटाटे घेतले आहेत. बटाट्याची सर्व साल आपण काढून घेणार आहोत. बटाट्याची साल पूर्ण काढून घ्यायची आहे आणि लगेचच बटाटा थंड पाण्यामध्येच म्हणजेच नॉर्मल पाण्यामध्ये पातेल्यामध्ये बुडवून ठेवायचा आहे. बटाटा काळा पडू नये म्हणून इथे लगेचच आपल्याला पाण्यामध्ये बटाटे घालून बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आज आपण खिसणीचा वापर न करता हातानेच लांब सडक बटाट्याचा किस तयार करून घेणार आहोत. तर इथे एक चॉपिंग बोर्ड घ्यायचा आहे. बटाटा आपला गोलाकाराचा असतो, तर असा उभा न ठेवता आपण असा मधोमध ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये असा कट मारून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता गोलाकाराचा पूर्ण बटाटा आपला दिसत आहे. तर बटाटा आपल्याला मधून असा पातळ असा कापून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता किती पातळ असा मी बटाटा कापून घेतला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बटाट्याचे पूर्ण स्लाइस करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चाकू आपला गोल गोल फिरवून बटाट्याचा आपण एक एक काप तयार करून घेणार आहोत. जर तुम्हाला अशी पद्धत जमत नसेल तर मी दुसरी एक पद्धत तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीनेही तुम्ही बटाटे कापून घेऊ शकता. तर इथे मी खिसणीच्या साहाय्याने गोल स्लाईसचे बटाटे कसे कापायचे ते सांगते. आपण जो वेफर्स करत असतो ना त्या पद्धतीच्या प्लेन गोल वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि तर तुम्ही अशा पद्धतीने गोल असे वेफर्स पाडून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला गोल कापायला बटाटे जर जमत नसतील तर खिसणीच्या साहाय्याने तुम्ही अशा पद्धतीचे गोल वेफर्स पाडून घेऊ शकता. तर इथे बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी प्रत्येक एक स्लाइस अशी एकावर एक ठेवून घेत आहे. जेवढ्या आकाराचे जे एकसारख्या आकाराचे आपले बटाट्याचे स्लाइस आहेत ते आपण एकमेकांवर असे ठेवून चिटकवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता तुम्ही अशाच पद्धतीने आपण सर्व स्लाइस तयार करून आणि एकमेकांवर अशाच पद्धतीने चिटकवून ठेवून देणार आहोत. तर आज आपण बटाट्याचा किस तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पातळ पातळ असे मी बटाट्याचे स्टँडिंग लाईन आकाराचे काप तयार करून घेत आहे. तर इथे बघू शकता उभा आकाराचे काप एकसारखे आणि लांब सडक असे दिसत आहे. तर इथे बघू शकता मी आता एक तुम्हाला भाग असा हातावर घेऊन दाखवते, किती पातळ असे आपले स्लाइस दिसत आहेत. अशा पद्धतीने जर आपण बटाट्याचा किस तयार केला ना, किस आपला तुटणारही नाही, अगदी लांब सडक असा तयार होईल. तर इथे मी एका परातीत पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये आपण हे तयार करून घेतलेले बटाट्याचे स्लाइस पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी लांब सडक असे बटाट्याचे स्लाइस दिसत आहेत. तर अशाच पद्धतीने आपण संपूर्ण स्लाइस बटाट्याचे तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण हाताने गोल आकार जे कापून घेतलेले बटाटे आहेत तेही मी इथे तुम्हाला कट करून दाखवते उभ्या आकारामध्ये. तर तेही बघू शकता अगदी लांब लांब असे बटाट्याचे आपले स्लाइस तयार झाले आहेत आणि एका आकारामध्ये लांब सडक असे खिसनीचा वापर न करता बटाट्याचे स्लाइस इथे आपण अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मोकळे आणि सुटसुटीत आपले बटाट्याचे खीस तयार झाला आहे इथे. तर इथे बघू शकता सगळा बटाट्याचा किस आपला चिरून रेडी झाला आहे. तर आता आपण हा बटाट्याचा किस दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. बटाट्याचा किस धुण्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये स्वच्छ असं पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये आपण बटाटे हाताने या पाण्यामध्ये घालून आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जोपर्यंत आपला बटाट्याचा स्टार्च निघत नाही तोपर्यंत याला दोन पाण्याने असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता आपला बटाटा अगदी पांढरा शुभ्र असा दिसत आहे. जो काही त्याचा स्टार्च आहे तो परातीमध्ये खालीच राहिला आहे आणि पातेल्यामध्ये असं हाताने चोळून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे पातेलं मी गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये आपण अर्धा पातेलं पाणी घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी अर्ध पातेलं पाणी भरून घेतलं आहे आणि पाण्याला थोडीशी हलकी हलकी उकळी आली आहे. पाण्याला हलकीशी उकळ आल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पाणी बघा इथे वेगळं असं दिसत आहे. तर इथे बघू शकता पाण्याला छान उकळी येत आहे. तर आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, तो म्हणजे अर्धा लिंबाचा रस आपण या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. लिंबाचा रस घातल्यामुळे बटाटे आपले काळे पडत नाहीत किंवा लालही पडत नाहीत. तेलामध्ये तळताना बटाट्याचा किस आपला अजिबात लाल पडत नाही त्या लिंबाचा रस घातल्यामुळे आणि छान बटाट्याचा किस 1-2 वर्ष छान टिकून राहतो. तर इथे पाण्यामध्ये मीठ आणि लिंबाचा रस छान मिक्स झाला आहे. तर आपण यामध्ये तयार करून घेतलेले बटाट्याचा किस घालून घेणार आहोत.
तर इथे माझं पाण्याचं पातेलं मोठं असल्यामुळे इथे 1.5 किलो बटाट्याचा किस पूर्ण या पाण्यात बसला आहे. बटाट्याचा किस शिजवताना जेणेकरून मोठंच पातेलं घ्या, जेणेकरून बटाटा सगळ्या बाजूने छानपर्यंत शिजेल. बटाटा घालून घेतल्यानंतर थोडंसं 1-2 मिनटं चाळणीने त्याला हलवून घ्या आणि त्यानंतर त्यावर 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण लावून वाफ काढून घ्या. तर इथे 2 ते 3 मिनटं झाली आहेत. तर इथे बघू शकता बटाट्याला आपला छान फेस आला आहे, म्हणजेच आपला वर त्याचा स्टार्च जमा झाला आहे. तर एकदा आपण काट्याचा चमचाने हलवून बघूया. तर इथे बघू शकता पातेलाच्या वरती फेस असा जमा झाला आहे. जो काही बटाट्याचा स्टार्च आहे तो वरती जमा झाला आहे. आणि इथे बघू शकता मी हाताने तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे आपला बटाटा इथे 80% छान शिजला आहे. तर इथे आपण जराही वेळ न घालवता आणखीन थोडीशी जर वाफ लागली तर आपले बटाटे गाळ होतील. तर पटकन आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि आता इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे. पातेलं इथं मी फॅनखाली घेतलं आहे आणि एक मी जाळीचं असं टोपलं घेतलं आहे. खाली त्याच्या एक छोटं पातेलं घेतलं आहे. या आपण जाळीच्या टोपल्यामध्ये सर्व बटाटे काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता सर्व बटाट्याचा किस अगदी पांढरा असा दिसत आहे आत्ताच. तर इथे आपण अशा पद्धतीने सर्व बटाट्याचा किस काढून चाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत. चाळणीच्या खाली इथे मी भांडं लावून घेतलं आहे, जेणेकरून बटाट्याचं पाणी जे आहे त्या भांड्यामध्ये पडेल. तर इथे आपण तयार करून घेतलेले सर्व बटाट्याचा किस एका कापडावर किंवा प्लास्टिकवर घालून घेणार आहोत. तर इथे मी आता सध्या फॅन खालीच घालून घेते आहे बटाट्याचे सर्व किस. तर इथे बघू शकता सर्व बाजूने मी पसरवून असे बटाट्याचे किस घालून घेतला आहे. इथे मी फॅन खालीच वाळत घातले आहेत हे किस. फॅन खाली बटाट्याचा किस वाळत घालून 4 ते 5 तास झाले आहेत. तर इथे बघू शकता अगदी हलकेसे कोरडे आणि जरा सुकल्यासारखे बटाटे वाटत आहेत. मी इथे बटाट्याचा किस हाताच्या साहाय्याने छान असा पसरवून घेत आहे, जेणेकरून बटाटा आणखीन लवकर सुकेल. तर इथे आपले बटाट्याचा संपूर्ण किस कडकडीत वाळून रेडी झाला आहे. 2 दिवस इथे वाळवण्यासाठी लागले आहेत. कडकडीत उन्हातही एका दिवसातही बटाट्याचा किस कडक छान वाळून निघतो, पण आमच्या इकडे सोलापूरला 2 दिवस पाऊस आल्यामुळे थोडेसे फॅनखालीच मला 2 दिवस लागले आहेत वाळवायला. तर इथे बघू शकता मी कढईमध्ये आपले तयार करून घेतलेले बटाट्याचा किस छान आपला वर फुलून आला आहे तेलातून बाहेर. तर इथे मी दुसरी बॅच ही तुम्हाला बटाट्याच्या किसची तळून दाखवत आहे. तर इथे बघू शकता अगदी पांढरा शुभ्र आपला असा बटाट्याचा किस इथे तयार झाला आहे. वाळवलेल्या बटाटा किसपेक्षा दुप्पट फुलला आहे बटाट्याचा किस तळलेला. तर इथे मी 2 मूठ बटाट्याचा किस तळून घेतला आहे. तर इथे बघू शकता अगदी कुरकुरीत असा आवाज येत आहे बटाट्याचा आणि दुपटीने आपला बटाट्याचा किस छान फुलला आहे. एकूण एक बटाटा लांब असा दिसत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, हा बटाट्याचा किस तितका चवीला खुसखुशीत आणि खमंग असा लागतो. लिंबाचा रस यामध्ये घातल्यामुळे तो चवीला अजिबात उग्र किंवा आंबट असाही लागत नाही. अतिशय पांढरे शुभ्र आणि चविष्ट आणि खमंग असे बटाट्याचे किस इथे रेडी झाले आहेत. अशा पद्धतीचे जर बटाट्याचे किस तुम्ही करचाल ना, 2 ते 3 वर्ष हे अजिबात खराब होत नाहीत किंवा लालही पडत नाहीत. तर या उन्हाळ्यात ही वाळवणी रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता, अगदी बटाट्याचा वाळून घेतलेला मी किस दुसऱ्या हातात घेतला आहे आणि तळवलेला किसही मी दुसऱ्या हातात घेतला आहे. तळवलेल्या किस बटाट्याची क्वांटिटी जास्त वाटत आहे आणि हातामध्ये वाळवलेल्या बटाट्याची किसची क्वांटिटी कमी वाटत आहे. तर तुम्ही इथे आवाजही बघू शकता, मी तोडून दाखवते. अगदी कुरकुरीत असे बटाट्याचा इथे किस आपला तयार झाला आहे. बटाट्याचा किसचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बटाटा किसची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला कमेंट करायला अजिबात विसरू नका.